गणेशोत्सव तोंडावर आलेला आहे. अनेक कंत्राटदारांनी कर्ज काढून शासनाची कामं केली आहेत, मात्र त्यांना त्यांची देयकं दिलीच जात नाही आहेत. एकीकडे सरकार कोट्यावधींची कर्ज घेत आहे, मात्र कंत्राटदारांना निधी दिला जात नाही. हा निधी जातो कुठे असा सवाल करत राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली ठेकेदारांनी भर पावसात जोरदार धरण आंदोलन केलं. राज्य शासनाच्या विविध योजनेअंतर्गत राज्यातील कंत्राटदार कामं करत असतात, मात्र त्यांची सुमारे 90,000 कोटी रुपयांची देयकं रखडली आहेत. ही देयकं अदा करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाचा संघर्ष सुरू आहे. त्याच अनुषंगानं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदारांनी धरणं आंदोलन केलं. याप्रसंगी कंत्राटदारांनी आमचे पैसे मिळवण्यासाठी आम्ही गेल्या 2 वर्षांपासून संघर्ष करतोय, तरीही आमची 90,000 कोटी रुपयांची देयकं अदा करण्यात आलेली नाहीत असं म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळेला मंगेश आवळे यांनी शेजारी असलेल्या पोलीस वसाहतीच्या दुरुस्तीचं काम करणाऱ्यास 28 कोटी दिले आहेत. एका कंत्राटदाराला एवढा निधी दिला जातो आणि इतर कंत्राटदारांना रस्त्यावर आणलं जात आहे. एकूणच पाहता नियोजनात हे सरकार पूर्णपणे फोल ठरलेलं आहे. इन्फ्रावाल्यांनाच हे सरकार पोचतंय. आम्ही दर आठवड्याला संबंधित मंत्र्यांना पत्र पाठवतोय, मात्र सरकारला आमच्या समस्या पाहण्याकडे वेळच नाही. आज भर पावसात कंत्राटदार काम करतायत, तरीही सरकार कंत्राटदारांप्रती सावत्रपणानं वागतंय. आता आम्ही हे सहन करणार नाही असा इशारा.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने आमची पाणी पुरवठा योजनाचे, आमचे जलजीवन मिशनचे कंत्राटदार असू देत, आमचे फेकमचे इलेक्ट्रिकलचे असू देत, मजूर कामगार सहकारी संस्थेचे आमचे सगळेजण असू देत, हे सगळेजण मिळून आज आम्ही लोक भर पावसामध्ये हे आंदोलन करतोय. हे आंदोलन करण्यामागची पार्श्वभूमी इतकी अशी निर्माण झालेली आहे की शासनाला आमच्याकडे देण्यासाठी पैसेच नाहीयेत. गेले 7-8 महिन्यापासून, आताच आहे मला वाटतं 8 का 9 आमचं आंदोलन असेल. मागच्या गणपतीला आम्ही उभे होतो, आमचा दसरा असंच वाया गेला, आमची दीपावली गेली, त्याच्यानंतर आता जे परत आलेले सण असेल, आता बघा परत 8 ते 10 दिवसानंतर गणपती उत्सव सुरू होणार आहे. कंत्राटदारांना त्यांचे देयक देण्यासाठी शासनाकडे पैसे नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला आमच्या पुरवठादारांना आम्ही पैसे देऊ शकत नाही, आमच्या मजुरांना आम्ही पैसे देऊ शकत नाही, आम्ही बँक करप्ट होत चाललेलो आहोत. शासनाचं नक्की धोरण काय आहे, शासन नक्की कोणाला करतंय हेच काय समजत नाहीये. एक उदाहरण तुम्हाला देतो, इथे बाजूला पोलीस इमारतीचं काम चालू आहे, 40 कोटीची निविदा काढली होती. त्या 40 कोटीच्या निविदामध्ये शासनाने त्या कंत्राटदाराला 28 कोटी रुपयाचा निधी देऊन टाकलेला आहे. म्हणजे एकीकडे शासन सांगतं की आम्ही तुम्हाला निधी देतो, मग इन्फ्रावाल्यांना पैसे तुम्ही आणता कुठून? म्हणजे हे इन्फ्रावाल्यांना पैसे तुम्ही कसे देऊ शकता? 28 कोटी रुपये एका कंत्राटदाराला तुम्ही देताय आणि बाकीच्या इतर कंत्राटदारांना तुम्ही काही देत नाहीयेत. विचार करा, हे 28 कोटी रुपये जर इथले मिळाले कंत्राटदारांना मिळाले असते तर किती प्रकारचा निधी उपलब्ध झाला असता.